नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. महाराष्ट्र केसरी ओपन खुला गट एकशे पंचवीस किलो वजन गटामध्ये आज आपल्याला तुफानी कुस्ती बघायला भेटणार मित्रांनो. माऊली जमदाडे विरुद्ध प्रकाश बनकर ही कुस्ती आपल्याला संध्याकाळच्या सत्रामध्ये बघायला भेटणार आहे मित्रांनो. सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवानची नजर आहे मित्रांनो, या कुस्तीमध्ये कोण विजय होणार? तर मित्रांनो, प्रत्येक कुस्तीप्रेमीचा आवडता पैलवान एक असतो मित्रांनो. तर कोणाला वाटतं हा जिंकणार, कोणाला वाटतं हा जिंकणार? तर मित्रांनो, माझा अंदाज असं सांगतो की या कुस्तीमध्ये प्रकाश बनकर विरुद्ध माऊली जमदाडेमध्ये जी कुस्ती होणार आहे संध्याकाळच्या सत्रामध्ये माती विभागमध्ये कुस्ती होईल. या कुस्तीमध्ये माझं असं मन सांगतं की या कुस्तीमध्ये प्रकाश बनकर विजय होणार आहे मित्रांनो. तर आपल्याला काय वाटतं मित्रांनो, या कुस्तीमध्ये कोण विजय होणार? नक्की कमेंट करा. इन्फो युट्यूब चॅनल व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला कनेक्ट राहा. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस अहिल्यानगरचा अपडेट बघण्यासाठी. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व मित्रांचा निरोप घेतो मी श्रीराम देश.